नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे डिजिटल सातबारा, एकूण जमीन दाखला, फेरफार नक्कल आणि ई रेकॉर्ड कसे काढायचे. चला तर सुरू करूया.
सर्वप्रथम डिजिटल सातबारा ही वेबसाईट ओपन करायची. नंतर ओ टी पी बेस लॉग इनला सिलेक्ट करून इथे मोबाईल नंबर टाकायचा. सेंड ओ टी पीला सिलेक्ट केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी खाली एंटर करायची. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवर सिलेक्ट करून हे असं इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर हे सातबारा, एकूण जमीन दाखला, फेरफार, प्रॉपर्टी कार्ड, मिळकत प्रमाणपत्र, ई रेकॉर्ड सर्व काही एका ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या आपण जर आता रिचार्ज मारून त्यासाठी कंटिन्यू बटनावर क्लिक करा. खाली यू पी आय, त्यानंतर पेमेंट सक्सेसफुल झाला असा मेसेज येईल. सातबारा या बटनावर क्लिक करून आपला जिल्हा निवडा, त्यानंतर तालुका निवडा, त्यानंतर आपले गाव निवडा, ज्या गावाचा सातबारा काढायचा आपल्याला ते गाव. त्यानंतर इथं गट नंबर किंवा सर्वे नंबर टाका, व्हेरीफाय होईल. येस डाउनलोड या बटनावर क्लिक करा. आपल्याला जर तीन वर्ष लागला तीन वर्षाचे, एक वर्ष लागला तर एक वर्षाचं क्लिक करा. इथं खाली डाउनलोड बटन दिलं आहे, त्यावर सिलेक्ट करा. आपला सातबारा डाउनलोड होऊन जाईल. जर तुम्हाला एकूण जमीन दाखला काढायचा असला तर आठ एफ बटनावर क्लिक करून आपला जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा. इथं आपला आटा नंबर किंवा नाव यावर सर्च करू शकता. त्यानंतर property card, P R card, P R कार्डसाठी आपला विभाग निवडा, त्यानंतर जिल्हा निवडा, त्यानंतर आपलं कार्यालय तहसील कार्यालय निवडा, गाव निवडा, खाली सिटी सर्वे नंबर टाका आणि डाउनलोड या बटनावर क्लिक करा. पी आर कार्डसाठी पंचेचाळीस रुपये चलन लागते.
ई रेकॉर्ड काढण्यासाठी सर्वप्रथम ई रेकॉर्डला सिलेक्ट करा. आपलं तहसील कार्यालय निवडा, त्याच्यामध्ये जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा. त्यानंतर हे आपल्याला जे काढायचं ते निवडा. या मग ई रेकॉर्डमध्ये एकोणावीसशे बासष्टपासून तर दोन हजार सोळापर्यंतचे रेकॉर्ड साठवलेले आहे. व्ह्यूवर क्लिक करा. हे ते आपल्याला जुने स रेकॉर्ड मिळून जातील.